या ठिकाणी सकाळचे साडेपाच वाजले आहेत आणि स्नानाची तयारी चालू आहे डायरेक्ट बोरच्या पाण्याने.
कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम्. आयुर्बलमेश्वरच्या प्रजा पशुवसुनी च ब्रह्मप्रज्ञांच वेदांच तन्नो देही वनस्पती.
गार आहे का? अजिबात
सौराष्ट्र सोमनाथ.
एकदम ऊन पाणी, एकदम ऊन पाणी एकदम.
गरम पाणी आहे ना? काल रात्री आपण इथं जोधपूर इथल्या पंचमुखी हनुमान मंदिरात मुक्काम केलाय. सकाळचे सहा वाजून वीस मिनिटं झाले आणि सगळे परिक्रमावासी आता पुढल्या प्रवासाला निघले आहेत. समोर जी दिसतीये ती मोसंबीची शेती आहे. आतापर्यंत आपण एवढा जो प्रवास केला त्या प्रवासामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात केळीची शेती, कपाशी म्हणजे सरकी आणि काही ठिकाणी तुरीची शेती पाहायला भेटली. परंतु हा जो परिसर आहे अजंता <clears throat> तालुका मनावर, ह्या भागात पहिल्यांदाच आपल्याला मोसंबीची शेती पाहायला भेटते. आणि इथली जी मोसंबी आहे ती म्हणजे मोसंबीचं जे रोपटे आहेत ते आपलं छत्रपती संभाजीनगर आहे <clears throat> या परिसरातून आणले जातात. नर्मदे हर. मित्रांनो, हे दाखवण्याचं कारण असं आहे का आपण ज्या ठिकाणी प्रवास करतो ना तिथला प्रत्येक माणूस, प्रत्येक लहान मूल, महिला या सगळेजण नर्मदे हर बोलल्याशिवाय असा कोणताच माणूस पुढे जात नाही बरं का. जोधपूरवरून निघून आपण आता अजंता गावात आलोय. चार किलोमीटरचा प्रवास झालाय. इथं नाही आपल्या परिक्रमावासियांसोबतच आपल्या वाघ्याला पण नाश्ता. नर्मदे हर,
नर्मदे.
नर्मदे हर. आज सकाळीच आपल्याला दान भेटलंय. नर्मदे हर.
नर्मदे हर बाबा.
आजचा आपला परिक्रमेचा हा सदोतीसावा दिवस.
परिक्रमेत अशी खाण्यापिण्याची कसलीच अडचण येत नाही बरं का, कधीतरी एखाद्या दिवशी होत असतं. आता इथं रस्त्यावर मैयानी आपल्याला थांबून सगळ्यांना चहा देऊ राहिला आता.
नर्मदे हर.
नर्मदे हर. बाकानेरच्या दिशेने निघलोय,
बाकानेरच आहे हे, काय माग आहे ना ले बाकानेर मंदिर.
ह्या बाजूला जायचंय. सकाळचे नऊ वाजलेले आहेत. समोर जे पात्र दिसतंय ते आहे मान नदीचं पात्र, जे की बाकानेर गावाजवळ आहे. महेश्वर मांडलेश्वर इकडे जाताना सगळ्याच परिक्रमावासींना ह्या ठिकाणाहून प्रवास करावाच लागतो. आता आपल्याला विश्रामाची गरज नाही, त्याच्यामुळे आपण आपल्या पुढच्या बाजूला निघतोय बाकानेर गावात. या ठिकाणी बरेच परिक्रमावासी गाडीवरून दिसत आहेत आपल्याला जाताना. नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.
काय काय चाललंय, कुठं आहेत तुम्ही?
थांबणार नाही.
नाही
कुठं होते रात्री?
रात्री रात्री
अरे आमची पुढे गेले काय पुण्यावाले मग ताईन ते?
काय माहित नाही. चला निघतो आम्ही.
तुम्ही कुठं होते?
काय काय गावाचं नाव होतं? जोधपूर.
जत हा जोधपूर, जोधपूरला होते ना.
हा
त्याचे आमची करोलीला होती, माग होते ती माग असते ना.
हा. आता पूर्ण असा शहरातला प्रवास चालू आहे बाकानेर शहरातून. आणि आत्ताच आपल्याला बरेचसे परिक्रमावासी भेटले जे बाईकनं प्रवास करता येतं, म्हणजे बाईकची परिक्रमा करता येतं. आणि समोर ते थांबलेत.
नर्मदे हर.
बाबाजी कुठून? कहाँ से?
गुजरात.
गुजरात से.
गुजरात भरूच.
भरूच से निकले. कहाँ से?
चतुर्मास रुके थे, चतुर्मास.
क्या
चतुर्मास रुके थे.
मैं नहीं नहीं ओंकारेश्वर.
हाँ, कहाँ से लिया है?
कितने दिन में पूरी हो जाएगी आपकी?
बीस दिन.
बीस दिन में. कहाँ से उठाई है?
गांव से ही उठाई.
गांव से ही उठाएगी. ओके. नर्मदे हर.
नर्मदे.
नर्मदे नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे हर. आता जे भेटले ते सगळे गुजरात मधून त्यांनी परिक्रमा उचललेली आहे आणि गुजरातचेच सगळे परिक्रमावासी होते.
या ठिकाणी थोडा थोडा बालभोग दिला जातोय, शेंगदाणे.
महाराष्ट्र के बहुत जाते क्यों? हाँ, महाराष्ट्र.
हाँ,
हाँ, महाराष्ट्र के लोग जो है ना, घ्या ताई.
हा
बहुत अजून कोण राहील?
हे नाणे हे बा, कोरडे शे- शिंगाडे हे असतात.
जबरदस्त है. ए?
या बर या वेलदोड्या शेजारी आहे की नाही?
हम्म.
वेलदोडे शेजारी जी आहे बरणी आहे, शिंगाडे.
कोण राहिलं घ्या.
शिंगाडे, हे कोरडे शेंगा शिंगाडे असतात.
झाले का राहिले?
आता जे बरणीत बघितलं ना आपण, तर ते असे भाजून असं तयार होतं त्याचं नाही का, शिंगाडे म्हणते त्या गोष्टीला.
शिंगाडे शिंगाडे.
ते आपल्याकडे नाही भेटत खायला. नर्मदे हर. मावशी घ्या.
नर्मदे नर्मदे.
आज या बाकानेर शहरातून प्रवास करीत असताना भरपूर सारा असा बालभोग झालाय. आणि इकडे दादा पण सेवा म्हणून ये ये दे दो, हा हा देव ये दे एक दो तीन. ओके, नर्मदे हर. या ठिकाणी ना आपण बकानेर गावाच्या बाहेर पडतोय आणि परिक्रमावासी पुन्हा एकदा आपल्यासोबत. आज आपल्याला जे परिक्रमावासी भेटले त्यांच्याशी आपण थोडं बोलूया. नर्मदे हर बाबाजी,
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
कितवी परिक्रमा,
आता ही आमची पहिलीच आहे परिक्रमा, परंतु मी इगतपुरी तालुक्यातला सर्व तीर्थ टाकेत, जिथं जटायूचं मुक्तिस्थान आहे, ज्या वेळेला पंचवटीतून सीतेला रावणानं उचललं आणि ज्या ठिकाणी त्याला अडसर झाला जटायू रावणाला, ते गाव आमचं सर्व तीर्थ टाकेत आहे.
तुमची एकदा ओळख आणि काय वाटलं तुम्हाला एवढ्या दिवसाच्या परिक्रमेत?
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी जटायूला मुक्ती दिली आणि सर्व तीर्थांचं पाणी त्या ठिकाणी आणलं. अशा तीर्थक्षेत्र स्थळाचे आम्ही आहोत. आज आमचा चौतीसावा दिवस ह्या परिक्रमेमध्ये आहे. या परिक्रमेमध्ये बऱ्याच गोष्टी ह्या शिकण्यासाठी चालू आहे आणि बरंच काही शिकायला मिळतंय. अनेक अनुभव ह्या परिक्रमेच्या मार्गावर आलेत. लोकही खूप अत्यंत अंतकरणापासून परिक्रमावासियांची सेवा करतात.
नर्मदे हर.
प्रत्येक ठिकाणी आदरानं चहा, नाश्ता, जेवण अत्यंत आदरयुक्त भावनेनं परिक्रमावासियांचं ते करतात. आणि एक दुसरा एक अत्यंत महत्त्वाचा अनुभव या ठिकाणी सांगावा लागेल की ह्या परिक्रमेमध्ये महाराष्ट्राचे सर्वात जास्त लोक ह्या परिक्रमेमध्ये आहेत. आणि परिक्रमा अनेक विकारांना तिलांजली देणारा विषय आहे आणि तो प्रत्येकानं स्वानुभवातून स्वीकारला तर परिक्रमा अत्यंत सुफल आणि फलदायी होईल असं मला वाटतं. परिक्रमेमध्ये अनेक विकार जातील अशा प्रकारचा प्रवास ह्या परिक्रमेमध्ये आहे. अनेक अनोळखी माणसं ज्यांची कधीही भेट झाली नाही असे लोक या परिक्रमेमध्ये भेटतात. त्यांचे गोड असे अनुभव ह्या परिक्रमेमध्ये येतात आणि ह्या अनुभवातून आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. अशा प्रकारची ही परिक्रमा आज आम्ही चौतीस दिवस झालेत करत आहोत. बऱ्याचपैकी मोठा टप्पा अजून बाकी आहे आणि तोही नर्मदा मैयाच्या कृपेनं परिपूर्ण होईल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. नर्मदे नर्मदे.
नर्मदे हर.
दिले दिले याला घ्या, याला घ्या, याला घ्या, याला
ए देव देव खाव ए छोटू तर.
हाँ, इधर आ. हाँ, दिया दिया.
दे त्याला या.
पावणे अकरा वाजले तर बराच वेळ झाला चालतोय आपण आणि आता पुढचं गाव लागलंय धनखेडी. आता आपण धनखेडीवरून लुनेरा या गावाकडे निघतोय. या बाजूला, उजव्या बाजूला
बरोबर, मांडवगड, मांडवगडचा रस्ता.
मांडवगड आहे का? ओके, मांडवगडच्या रस्त्याला. आता या ठिकाण लुनेरा बुजुर्ग अजून अडीच किलोमीटर आहे. आपण थोडा आता कुठेतरी आराम करू.
ये ओंकारेश्वर का डैम का नहर है ये.
हाँ, ओके, ओंकारेश्वर से पानी आता है.
हाँ, ये ओंकारेश्वर से आ रहा जी.
कहाँ जा रहा है फिर?
ये इधर कुक्सी तरफ जा रहा.
कुक्षी, मतलब ये खेती बाड़ी के लिए निकाला है?
हाँ, खेती बाड़ी के लिए.
नहर बोलते अ, आमच्याकडं याला हे- हमारे यहाँ इसको पाट बोलते हैं, पाट.
नहर. है. हाँ, पार्टी बोलते हैं.
हाँ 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 मतलब बहुत ज़्यादा दूर जा रहा है.
बहुत ज़्यादा दूर.
ये मतलब अभी अभी बना है या?
ये चार छः साल हो गया.
चार छः साल हो गए. तो खेती की मतलब पानी को को पूरा?
हाँ, पूरा सिंचाई कर रहे हैं.
पूरा सिंचाई हो रहा है.
पूरा सिंचाई हो रहा है.
चलिए, नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर हा पाट आहे जो ओंकारेश्वरवरून अं, कुक्षी इकडे जातोय आणि पाच सहा वर्ष झाले त्या पाटाला आणि आता इकडं पूर्ण शेती पाण्याखाली आली असं बाबा म्हणत होते. नर्मदे हर. आता लनेरा बुद्रुक बुजुर्ग इथून दीड किलोमीटर राहिले. गाव यायला अजून एखादा किलोमीटर बाकी आहे. बाकीचे परिक्रमावासी येत आहेत, तोपर्यंत आपण तिथं असा आराम करू थोडा, म्हणजे पिशवी बॅग टेकल मागून. नर्मदे. दुपारचे बारा वाजले तर आणि इथून एक अं, एखादा किलोमीटरच्या आसपास आश्रम आहे. लुनेरा बुजुर्ग ह्या गावात आपण पोहोचलोय. या ठिकाणी आपण आश्रमात पोहोचलोय.
नर्मदे हर. आपला आराम चालू आहे, परंतु याचबरोबर पुढं बघू शकता तुम्ही वाघ आहे, त्याचा पण आराम चालू आहे. वाघ्या. दुपारचे दोन वाजलेत आणि पुढा प्रवास आपला आता सुरू झालाय. आता आपण पायवाटेने चाललोय शेतातल्या आणि पाणी दिलंय शेतकऱ्यांनी, त्याच्यामुळं इकडे जरा चिडचिड आहे, चिखल आहे थोडासा.
केले संदेश
हा, नको नको लात हिवाय ना गोटा कमंडल द्या इकडं.
घे ना. काय नाही,
असंच टाकून दिलं.
घ्या महाराज, खाली दाबा.
घ्या घ्या, एका दोन काढाच तुम्ही, बघू द्या. हा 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 हा
ये गावरान बोर आहे, ये क्या हायब्रिड बिरबिड बोर नाही, ये प्युअर गावठी बोर म्हणते याला, देशी. ये देशी खायला बहुत भारी लागते.
देशी देशी द्या मग मला दोन तीन.
हा घ्या घ्या.
ही बडीशेपची शेती बरं का, पहिल्यांदाच बघायला भेटली एवढ्या प्रवासात. काही यांना मोहर आलाय, काही यांना बाकी आहे आणि आपले परिक्रमावासी सगळे पुढं चाललेले आहेत एकदम रानातल्या रस्त्याने.
हम्म.
आता बालीपूर गावात आपण पोहोचलोय आणि इकडं बालीपूर खुर्द, आता एक गाव आहे का दोन गाव आहे काय कळा ना. हा, हे बालीपूर दिसतंय आणि बालीपूर खुर्द पुढं असेल. आता ज्या ठिकाणावर आपण चाललोय त्या ठिकाणी अजिबात कुठंच झाड वगैरे दिसत नाही अजिबात बसायला पण. आणि इकडं बऱ्यापैकी बडीशेपची शेती केली जाते.
ठीक आहे.
तर हा जो रस्ता आहे तो कालीबावडीला जातोय आणि आता आपण ज्या ठिकाणी उभा आहे तर कालीबावडी नऊ किलोमीटर आहे इथून. आता चार वाजलेत. रामाधामा हे गाव इथून आता दोन किलोमीटर पुढे आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन गाव लागलेलं आहे ज्याचं नाव आहे मैदानपुरा.
रामाधामा या गावात आपण पोहोचलोय. आता पाच वाजले तर आणि आपण रामाधामा या गावात पोहोचलोय. तिथे हनुमान मंदिर जवळच आहे, तिथेच आश्रम आहे, आपण तिकडं थांबणार आहे. तर इस भाई को पूछा था कि यहाँ से नर्मदा जी कितनी दूरी पे है, नदी कितनी दूरी पे है?
यहाँ से पंद्रह किलोमीटर रामाधामा से.
रामाधामा कालीबावडी या बाजूला. आपण रामाधामा या गावातल्या हनुमान मंदिरापाशी पोहोचलोय. हनुमान मंदिर आहे आणि त्याच्या बाजूला तिकडे आपले परिक्रमावासियांसाठी राहायची व्यवस्था आहे. नर्मदे हर, नर्मदे हर,
नर्मदे, नर्मदे, नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
राम सीता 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 राम
आता या ठिकाणी सगळे परिक्रमावासी आता झोपलेत. आपली एडिटिंग आत्ताशी संपली आहे. हे आपलं आसन आहे, म्हणजे झोपायची जागा. आणि आज आपल्या <clears throat> आश्रमाला दारच नाही आहे. नर्मदे हर.